साडे चौदा हजाराला बोकाड इकलं, एक रुपया दाखवला नाही. पोरं म्हणली होती बोकाडी इकायचं नाही. मनाची मालकीन झाली, इकली ना. कोण घरी नसलं ना, पोरं शाळेला, मी बाहेर गेल्यावर बोकाड इकले. कितीला इकलंय ते बी माहित नाही. कितीला इकलं? साडे चौदा लिहिलं. पैसे कुठं आहेत माहित नाही. हे आडवं बोल नाही,
सरळ बोलायचं नसतंय आडव्या माणसाला, सदर आडवंच बोलायचं असतंय.
आडवंच बोलायचं. अर आता ध्यानात आलं, काल बापाच्यात का चला म्हणत होती ते, केलास त्याला पैसे तिकडेच गोल लंपास.
तर तेवढाच येतं की सपनात.
हा तेवढंच काम आहे. सांगतोय तुला, इथनं पुढं तू कुठं जायचं नाही आणि मला कुठं चल म्हणायचं नाही. विषय संपला. नाही तर परत माझं तुझं लय भिडल, तुला पहिल्यांदा सांगतोय.
काय झालं काय आता नेमकं?
ते काय का होईना, विषय कटच. इथनं पुढं तो मला कुठं चल म्हणाय नाही, मी तुझ्या संग कुठे येणार नाही.
कारण
कारण तुला माहितीये, स्पष्टीकरण द्यायला मी रिकामा नाही. चल म्हणलं की लगी तुझ्या संग यायचं, तिथं तू आज बोलायचं. मी तुझ्या संग इथनं पुढं कुठं येणार नाही, माझ्या गाडीवर मी तुला कुठं बसवून येणार नाही.
तुमची गाडी सगळं तुमचं.
हा गाडी माझी, गुरं फिरं तू सगळी म्हणली माझ्या सगळं तुला की मला काय न ग ते काय का होईना, मला नाही म्हणलं की नाही.
मग काय झालंय झालंय काय? पण आता कशात तू काय लागलं नेमकं झालं तरी काय का कळू द्या की मला.
काय कळू दे सगळं तुला सांगायला तू कोण आहे?
आ मग कळायचं कसं, नुसतं जायचं नाही
तू इथनं पुढं मी कुठं चाललो की माझ्या संग यायचं नाही, विषय बंद. बाकीचं मला फालतू बोलायचं नाही.
का तेवढंच मला कुठं काम आहे तुमचं सगळं यायला.
मग आता चाललोय तर लगेच थांबा, कुठं चाललाय मी येणार. सारखं तुला मी फिरवाय रिकाम आहे का? मी कुठं चाललो की लगेच बसायची मागं की यायची. हा काय मला कामधंदा नाही तर तुला घेऊन फिरायचं एकच काम आहे का?
काय झालंय काय? कोण काय म्हणलं?
काय का होईना, तो इथनं पुढं माझ्या संग कुठं यायचं नाही म्हणलं की नाही.
लाज वाटते काय?
लाज वाटू दे, नाही तिकडं काय होईल ती होऊ दे.
हा काय कारण तर सांगा गे.
नाही म्हणलं की नाही.
का नाही?
विचारणार तू कोण?
कोण म्हणजे बायको, बायको लग्नाची.
अं? कुठली मी ओळखत नाही.
आ? तुम्हाला खर्च होतोय ते सांगा गे. आ तोंड उचलून लागला बोलायला गे. खर्च होतो बायको सांग आली की ही घे ती घे म्हणती म्हणून तर माझ्या संग यायचं नाही, मी येणार. तुम्ही काय करताय बघायचंय मला. आ
मी तुला नेणार नाही आणि तो माझ्या संग यायचं नाही. ही विषय संपला म्हणलाय ना, बाकीचं फालतूक बोलायचं नाही.
येणार येणार म्हणलंय का पैसे चार पैसे गेले नाही तर फिने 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 चालू केलं या.
नीट राहायचं आहे ना घरात.
आ
नाचा ही ना अंगान वाकड कशाला लागलीस?
नाचाई ना अंगानं वाकडं, चार पैसे ना गेल्या गेल्या की कालवा करायला चालू केला या.
चार जाऊ दे नाही आठ जाऊ दे, तुझं गेलं का माझंच गेलं ना?
तुमचं गेलंय. माझं बोकाड कुठं कुणी नेलं माझं बोकाड? कुठं आहे कुठं आहे शेळी?
तो ऐकलं मला का माहित?
एकटी आहे इथं शेळी आहे.
ती तो घेतलं पैसे आणि तो ऐकलं. मी तुला विचाराय पाहिजे ती बंड्या कुठं आहे ती सांग म्हणून.
भांड्या कुठं आहे सांग म्हणून लय सांभाळत होता, लय डसक लावत होता.
मनाई मालकीन झाली का एक एक इकायला?
झाली झाली काय करायचं ते करा.
हा चल तुला गुरं दिली ते म्हणल्यावर तू ऐकणार आहे, पण गुरं ऐकून कुठं जाणार आहे पाठी बांधून?
हा
इथंच राहायचे ना.
नाही मी पैसे घेऊन शिना लय मोठी होणार आहे, खाऊन पिऊन शिना मुसळागत मोठी बोलताय.
हा
अहो काय जरा तरी वाटू द्या की जेवायला पैसे.
नाही ती तुझ्या वाटाय पाहिजे.
आ
पहिली बी मी गेलो तेव्हा एक शेळी गप अशीच केली, आता बोकाडे गायब केलं. घरी नसेल तोपर्यंत असंच. आता उद्या परवा ती रेडाक बी इकून टाकशील. एवढं कमी पडायला लागलं काय?
खरं थांबा, जर तुम्हाला कुणी घेतलं तर तुम्हाला सुद्धा विकून टाकायचा.
हम्म? हम्म. तू आता माझं तोंड खवळू नको काय, लय चांगलं बोलीन.
हा का हाय वय इथं माझं माझं का हाय सांगा की माझे आई बाप सोडून शिना इथं तुमच्यापाशी आली का हाय?
काय नाही म्हणून हे काय लागली काय?
ही गळ्यात डोरलं पण तुमच्याच नावाचं, आ माझ्या नावाच्या पुढे पण तुमचंच नाव, लेकरांच्या नावाच्या पुढे तुमचं नाव. माझं काय आहे सांगा की काय हाय काय माझं?
आ, तुझं कायच नाही आणि तू कोण आहे?
आ कोण आहे
कोण आहे म्हणून तर तुझं काय नाही.
लागला सांगा काय हाय माझं इथं?
तुझं इथं बी काय नाही आणि कुठंच काय नाही.
कसं तसं नसतं, कुठंच काय नाही.
आता तूच म्हणली काय नाही.
नरड दाबून टाकीन असं याड्यावनी सारखं बोलताया, सारखं इकडं तिकडं आणि चालू करताया.
ए सर मागे दिन एक ती भांड्याचे पैसे कुठं आहेत बघू पहिले, मग हाल येत नाही अजिबात येत नाही माझ्या संग.
मला तसलं हातून बीत काय करायचं नाही. नाही देणार तुम्ही गोड भरून पैसे देता आणि देत नाही परत पैसे. आ यायचं नाही म्हणजे काय यायचं नाही? मी येणार तर हजार वेळा येणार, दहा वेळा येणार तुमच्या संग मी येणार, पायाला धरून येणार, पण येणार, सोडणार नाही.
कुठं दहा वेळा येणार? मी न्याय पाहिजे की
पैसा आला की फिने फिने चालू करते तर करायला काय करायचं आणायचं म्हणलं की
त्या मकाला खाजा आणायचं आहे, पैसे द्यायचं कसं नुसतं घ्यायचं की गबाळ लंपास घ्यायचं की गबाळ लंपास. अरे होतंय तर कुठे लंपास सांग की. साडे चौदा हजाराला तो बंड्या ऐकला, साडे चौदा हजार कुठं आहे? कुठं लंपास केलं? खरं बोललं की कसं रग लागते. औ मी येणार आता जवळ दमकल्या नको त्या का मी यायला तोंड घेऊन. आ बस आता तिथं शान काढत. तुला तेवढीच जागा आहे आणि तेवढंच काम आहे, दुसरं काय नाही. साडे चौदा हजाराला बोकाडी इकलं, एक रुपया दाखवला नाही. पोरं म्हणली होती बोकाडी इकायचं नाही. मनाची मालकीन झाली, इकली ना. कोण घरी नसताना पोरं शाळेला मी बाहेर गेल्यावर बोकाडी इकले. कितीला इकलंय ते बी माहित नाही. कितीला इकलं? साडे चौदा लिहिलं. पैसे कुठं आहेत माहित नाही. हे आडवं बोल नाही,
सरळ बोलायचं नसतं आडव्या माणसाला, सदर आडवंच बोलायचं असतंय.
आडवंच बोलायचं. अर आता ध्यानात आलं, काल बापाच्यात का चला म्हणत होती ते, केलास त्याला पैसे तिकडेच गोल लंपास.
तर तेवढाच येतं की सपनात.
हा तेवढंच काम आहे. तर म्हणलं मागल्या दोन दिवसात बापा आलता कशाला?
बापाला माझ्या दिले पैसे म्या.
ही असली नव का मायाची लेख, नवऱ्याचं इथलं काय बी इकायची आणि पैसे लंपास करायचे.
जिबीला हाड आहे का तुमच्या?
आ तुझ्या असलं तर माझ्या बी असेलच घे, तेच सांगतोय.
म्हणून म्हटलं जिबीला हाड आहे का तुमच्या?
अगं तुझ्या असलं तर माझ्या असेलच ना, माझ्या आहे तुझ्या नाही, असली कुठली पद्धत आणलीस तू?
लाज वाटते बोलाय. बिना हाबरूची एक रुपया त्यांना दिला ना म्हणतात पैसे दिले.
मग पैसे कुठे आहे ते दाव की, चल पैसे दाखव तू.
चला मी तुम्हाला पैसे दाखवणार, तुमचं तोंड बंद होणार, परत मला आडवं बोलायचं नाही. मला एक शब्द सुद्धा आडवा बोलायचं नाही. पैसे मी दाखवणार तुम्हाला. तुम्ही म्हणता ना माझ्या बापाला मी पैसे दिलं, मी पैसे तुम्हाला दाखवणार.
हम्म. हम्म.
जर पैसे घरात असलं तर तुम्ही काय पैसे लागले, जर पैसे घरात असलं तर तुम्ही जे मी मागल ते तुम्हाला द्यावं लागल, एवढं लक्षात ठेवा.
हम्म. हम्म. देणार, पण जेवढ्याला इकले तू म्हणती केवढ्याला इकले,
हा हा ते केवढं लागास ना, पैशाशी मतलब आहे, तसलं नाही, पैशाची मतलब आहे, पैशाची पैशाची मतलब आहे, दुसरं बोलायचं नाही.
तसं तसं बोलायचं नाही. तू साडे चौदाच हजार द्यायचं, पैशाशी नाही, मोपून साडे चौदाच हजार हिच्याकडून घ्यायचं बरं का ओंकार?
हा
तिनं बोकाड किती लिखले? हीच म्हणती साडे चौदाला, काय माहिती इतक्या उशीर तू बाहेर होता काय? काय काय आलं नाही तुला? त्याला आलाय ताप, त्यामुळे आज ही शाळेत गेला, राहिलाय घरी, दादू एकला शाळेत गेलाय.
ह्यांचं किरकिर सारखी माझ्या मागं असते काय आणू
मला मला ते मोपून दाखवायचं, सुट्ट सुट्ट असं मोपून दाखवायचं, साडे चौदाच द्यायचं.
त्या का बहिणीनं माझ्या ही पैसा इथं इथं हायत का? हो का ही,
अगं ती दहा हजार नाही तर पुरतं, तू काय लागली दाखवाय?
हो का ही पैसा इथं, हो का ही.
अं?
आणि ह्यांचे एकच गैरसमज आहे की मी माझ्या बापाला पैसे दिले.
ती साडे चौदा हजार मोपून दाखव.
ह्यांचा गैरसमज मला दूर करण्यासाठी ही पैसे मला तुम्हाला दाखवणं लय गरजेचं होतं, कारण की ही जे पैसे मी बोकाड ऐकून जे हे केलेलं आहे ही लेकरांकरता काय तर आणायची आहे वस्तू.
तसं नाही,
ह्यांचं कसं झालंय, एकच डोक्यात येतंय फक्त एकच की काय इकडं की मला देत नाही पैसे, बापाला नेऊन देते, बायको कुठं तर जमा करून ठेवते.
तो दिलंच, तो दिलंच, हे आठ नाही तर नऊ हजार रुपये आहेत, आणि तू सांगते का ही साडे चौदा आहेत? हा
मला आता मोपावंच लागते याला, दुसरं काय नाही.
मोपाच लागते ना, म्हणजे खरंच खरं खोटेच खोटं लगेच होतंय ना.
हा मोपावंच लागते.
हा
<laughs> लय खोटं बोलताय माप कशा बाय
मोप की, अरे तुझ्या मनात काळ आहे, तो दिले तर तो खरंच तर म्हणून तर तू मोपना.
नाही वा खरंच ला किती झिटळा आणचाल माणसाला.
मग मोपून दाखव मला, मोपून दाखव. चार झाले.
नाही पाच झाले त्या, सहा झाले त्या नोटा, सहा नोटा.
हिनं ही पैसे काल गेल्यावर लंपास केले तर त्यामुळे ही लागली टिंगल करा. ही आठ हजार रुपये बी नसतेल्या काय,
हे बाई, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
एक एक मोठ धरून देखील मोजायला लागली. वीस हजार काय चाळीस होते लगी तसं.
चौदा आणि पंधरा हजार झाले तो होय.
चौदा हजार. पंधरा हजार आहेत हे.
ओंकारी पैसे मोपरे किती एकूण
नाही म्या मापल्या ना आता खरं दिसलंय ना आता.
असलं खोटं नाही, एक नोट धरून आकड वाढवती म्हणल्यावर तू सिंगल सिंगल नोटानं एक एकदा मोप की एक दोन तीन चार दहा असं.
पैसे तुम्ही काय म्हणला? एक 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 थांब ओंकार, सर मागं जाऊ सर तो एक दोन.
हा ओंकार समोर इथं ध्यान दे, ध्यान दे, हे खोटं बोलते. शंभर टक्के हिनं बघा गपला केलाय, त्यामुळे हिच्या असं चालू आहे. तर हे प्रत्येक टायमाला जर असं करायचं म्हटलं तर माझा प्रपंच कसं व्हायचं नक्की कमेंट करून तुम्ही सांगा.